नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय झालेला आहे आणि आणखी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. एकूणच एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत आहेत. आता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील घडामोडी होऊ लागल्या आहेत, त्यामुळे आता वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. सध्या या उपग्रह छायाचित्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जे वादळी पावसाचं वातावरण आहे ते पूर्व भारतामध्ये काही प्रमाणात राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सीमेवर अधिक प्रमाणात आहे. राजस्थानवर एक कमी दाबाचं क्षेत्र डब्ल्यू डीच्या स्वरूपात विकसित होत आहे, त्याचाही मध्य भारतावर आज परिणाम होण्याची शक्यता आहे. या मॉडेलमध्ये ही बाब आपण बघतो, राजस्थान आणि गुजरातच्या दिशेने आता एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. म्हणजे उष्णतेच्या लाटेसंदर्भात अंदाज जर घेतला तर आता उष्णतेच्या लाटेचा प्रभाव भारतातील कमी होतोय, महाराष्ट्रातील कमी होतोय. आपण बघतो की साधारण उष्णतेची लाट कमी होईल, मात्र तीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान मराठवाडा विदर्भामध्ये पाच तारखेलाही आहे, मात्र याचा प्रभाव आणखी कमी होणार आहे. म्हणजे सहा तारखेपासून उष्णतेची लाट कमी होईल. याचं मुख्य कारण पावसाळी वातावरण तयार होणार आहे, काही भागात गारपीट होणार आहे आणि त्यामुळे उष्णतेची तीव्रता कमी होईल. आपण बघतो सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि जवळपास तेरा तारखेपर्यंत हे उष्णतेची लाट कमी राहणार आहे आणि त्यानंतर मग मात्र थोडंफार उष्णता वाढू शकते, जसंही पावसाचं वातावरण कमी होईल अशा पद्धतीने. जे एफ एस मॉडेलचा जर आपण अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आज वाढणार आहे. पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. थोडं गुजरात आणि महाराष्ट्रावर सध्या वातावरण कमी दाखवलं जातं आहे आज. उद्या देखील थोडीफार फरकाने तीच परिस्थिती आहे, मात्र विदर्भात काही भागात म्हणजे गडचिरोली वगैरे भागात पावसाची शक्यता आहे. या मॉडेलने महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भामध्ये सहा तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. सात तारखेला गुजरातच्या दिशेने एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे, त्यामुळे सात तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर तयार होतंय.
आठ तारखेला. नऊ तारखेला थोडा राजस्थानचा दक्षिणी भाग आणि गुजरात असं हे क्षेत्र आहे. महाराष्ट्रात मात्र दहा तारखेनंतर पावसाळी परिस्थिती वाढण्याचा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. गुजरातवरील कमी दाबाचा प्रभाव जी एफ एस मॉडेलने फारसा दाखवलेला नाही, मात्र स्थानिक वातावरणाचा प्रभाव आणि दक्षिणेकडून वाढत वाढत असलेलं वातावरण, उत्तर भारतातला डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतातला कमी दाबात तयार होत असलेली ट्रफ यामुळे महाराष्ट्रात अकरा तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं जात आहे. बारा तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडून याचा प्रभाव असेल. तेरा तारखेला मात्र याचा जोर कमी जरी झाला असला तरी पूर्व भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी वातावरण असणार आहे. साधारण पाच तारखेपासून आपण बघतो की मध्य भारतावर आणि पश्चिम भारतात देखील म्हणजे राजस्थान, गुजरातमध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती वाढते आहे. सहा तारखेला गुजरातवर कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे. सात तारखेपासून आपल्याला महाराष्ट्राच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्राची शक्यता आहे. आठ तारखेला याचा थोडा परिणाम अरबी समुद्रातही जाणवणार असल्यामुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकल्यास पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आठ नऊला महाराष्ट्रात एवढं फारसं वातावरण नाही आहे, मात्र दहा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वाढतोय. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात अकरा तारखेला पाऊस असेल, त्यात उत्तर महाराष्ट्रात अधिक प्रभाव, मध्य महाराष्ट्रात अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा जोर असेल. बारा तारखेलाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र बहुतांश भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. हा मान्सून पूर्व पावसाचा भाग आहे. आपण एकूणच बघतो की दहा तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. आपण अगदी चौदा तारखेला जरी बघितलं तरी महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडून तयार होणारं पावसाळी वातावरण परिणाम करणार आहे. पंधराला हे वातावरण राहील महाराष्ट्रात, सोळालाही असणार आहे. सतराला देखील वातावरणात मोठे बदल आहेत. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात वातावरण तयार होत आहे. मान्सूनसाठी अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या वातावरणाचा परिणाम अंदमानात मान्सून अठरा एकोणीस तारखेलाच सक्रिय होण्यासाठी पूरक स्थिती निर्माण होते आहे. हीच बाब आपण जेव्हा एकत्रित स्वरूपात बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय की मान्सूनसाठी बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला वातावरण तयार होत आहे.
हीच बाब आपण जी एफ एस मॉडेलनुसार बघितली तर जी एफ एसने महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला आहे, परंतु पूर्व भारत आणि बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अगदी अरबी समुद्रात देखील वातावरण बदलत आहे. मात्र ई सी एम डब्ल्यू एफच्या A I F S model जर आपण बघितलं तर या मॉडेलने मात्र दोन्ही समुद्रात बदललेलं वातावरण आणि खास करून महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. त्यामुळे प्रत्येक मॉडेलचा अंदाज जरी वेगळा असला तरी कोकण सहित महाराष्ट्रामध्ये पावसाळी अंदाज कायम आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आपण एकत्रित अठरा तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला म्हणजे पंधरा दिवसाचा, तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यात आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. उद्या मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात स्थानिक स्वरूपाचं किंवा थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सहा तारखेला पालघर मुंबईच्या दिशेने या मॉडेलने तरी वातावरण दाखवलं आहे. सात तारखेलाही अहिल्यानगर, पुणे, सातारा, रायगड, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. आठ तारखेला आपण बघतो नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक भागात याचा परिणाम होईल. नऊ तारखेला या कमी दाबाचा प्रभाव संपेल, परंतु महाराष्ट्रात स्थानिक पावसाचा प्रभाव वाढू लागेल आणि हा मान्सून पूर्व पाऊस आहे. दहा तारखेचा वातावरण बघतोय आपण. जळगाव, अहिल्यानगर, बुलढाणा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे अकरा तारखेला. अकरा तारखेला आपण बघतो मालेगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर पश्चिममध्ये पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. जसं जसं आपण या अंदाजाच्या जवळ जाऊ तसा या पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे, कारण आपण मान्सूनला पोषक वातावरण तयार होते, मान्सूनच्या जवळ जातो आहोत. बघतो की या ठिकाणी अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. सातत्याने या ठिकाणी अठ्ठेचाळीस तास पावसाचं वातावरण असावं लागतं आणि अतिशय प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण सतरा अठरा तारखेला या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळे एकोणीस वीस तारखेलाच मान्सूनचा प्रवास हा सुरू होऊ शकतो असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.